हे काय आढळून आलेलं नाही आहे. आणि घरच्यांनी जरी संशय व्यक्त केला असेल तरी त्यासाठी जे जे पुरावे लागतात, जोपर्यंत पुरावे आमच्याकडे येणार नाही त्याशिवाय आम्ही पुढची कायदेशीर कारवाई करू शकणार नाही. त्यामुळं सध्या अकस्मात मृत्यू दाखल आहे, त्याची चौकशी चालू आहे आणि त्या अनुषंगानं जे काही कारण असेल, वैयक्तिक असेल किंवा कामकाजामध्ये काही त्यांना अडचणी असतील, कोणतं प्रेशर, टेन्शन, तर त्या सगळ्या अँगलला आम्ही त्या EDRची चौकशी करत आहोत.
नाही, एकूण प्रकरण बघितलं तर आता खूपच हे झालेलं आहे.
कारण रोहित पवारने आज प्रेस कॉन्फरन्स घेऊन सांगितले, उद्या त्या विषयासाठी आम्ही राज्यपालांना भेटणार आहे
तर त्या सुसाईड नोट
याच्यामध्ये
आणि पोलिसांवर त्यांनी संशय व्यक्त केलेला आहे.
राजकीय घडामोडीवर आम्ही टिप्पणी करणार.
कोणावर?
पोलिसांवर रोहित पवारांनी.
नाही, त्यांनी करावं, त्याच्याबद्दल माझं काही म्हणणं नाही. SP तपासून घेतील, जे काही कायदेशीर मुद्दे असतील, जे काही तक्रारी असतील, त्याच्यानुसार जे काही पुरावे आढळतील त्याच्यानुसार कारवाई.
घरच्यांनी तक्रार दिली का?
घरच्यांनी तक्रार दिली आहे का?
फक्त त्यांनी संशय तसा व्यक्त केलेला आहे, पण मी परत एकदा रिपीट करतो की जोपर्यंत पुरावे मिळत नाही त्या ठोस पुरावे लागतील. फक्त संशयाच्या आधारावर आम्हाला आरोपी करता येणार नाही किंवा त्यामध्ये पुढची कायदेशीर कारवाई करता येणार नाही.
नाही, असं होऊन जात आहे का की त्यांनी तक्रार केल्यानंतरच तुम्ही तपास करणार? त्याच्या अगोदर आत्ता सर्वसाधारण नाही, सर्वसाधारण काय झालं आहे की पोलिसांनी आपलं काम म्हणून किंवा आपली जबाबदारी म्हणून काही गोष्टी त्यात पुढे गेलेत का आणि तसं काय हे आहे का?
नाही, परत ज्या ठिकाणी ही मयत व्यक्ती कामाला आहे त्या विभागाकडून, त्यांच्या सहकाऱ्यांकडून, त्यांच्या वरिष्ठांकडून पण आम्हाला ही माहिती घ्यावी लागणार आहे. शेवटी त्यांच्या कामकाजामध्ये त्यांच्यावर काही दबाव होता, त्याचं काही टेन्शन होतं, हे केवळ खात्यामधूनच आम्हाला माहिती मिळेल.
नाही, याच्यात जो कायदेशीर एक मिनिट, एक मिनिट, त्यांनी जो कायदेशीर प्रश्न विचारला असा आहे, कोणत्याही मृत्यूमध्ये जिथे कारणं स्पष्ट नसतात एडी दाखल होते, ज्याला अकस्मात मृत्यू म्हणतो, आणि त्या कायदेशीरच तपास असतो, तो चौकशी होते आणि त्याच्यात जे आरोप प्रत्यारोप शंका कुशंका होतात त्याचा उहापोह होऊन पुराव्यानुसार निष्कर्ष काढला जातो आणि मग गरज पडल्यास जे काही कलम लावून गुन्हा दाखल करायचा तो केला जातो.
कारण सध्या त्या प्रकरणाला वेगळं वळण लागलेलं आहे ना.
हे कायद्याप्रमाणेच होतं. त्याच्यात पोलिसांनी करावं याचं काही असं डिस्क्रिप्शन नाही आहे की केलं तरी चालतं, नाही केलं तरी ते अनिवार्यच आहे करायचं.
ठीक आहे. हां,
त्याच्यात इन्स्टंट होईल असं काही नसतं.
बरं.
कित्येक ठिकाणी काही कालावधी गेल्यावरही गुन्हे दाखल झालेले आहेत, इव्हन मर्डरचे झालेले आहेत. त्याच्यामुळे मला वाटतं ह्या शंका घेण्याला काही वाव नाही.